माणूस जन्माने नाही तर त्याच्या कर्तृत्वाने मोठा होत असतो. मेंढपाळाच्या घरात जन्मलेला वाघ lakshman hake. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात second opinion. Please समोर जाण्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. manoj jarange Patil, होय मित्रांनो, manoj jarange Patil यांच्या नेतृत्वामध्ये maratha आरक्षणाचे मोर्चे सुरू झाले, उपोषण सुरू झाले. सरकारला कमकुवत करण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करण्यात आले, वेगवेगळ्या प्रकारचे मार्ग अवलंबण्यात आले, त्याच्या मागे वेगवेगळ्या शक्तींचा समावेश होता आणि ओबीसीतूनच आरक्षण हवं, सरकारने 10% आरक्षण वेगळे दिल्यानंतर सुद्धा ओबीसीतूनच आरक्षण हवं ही मागणी समोर करताच chagan bhujbal यांच्या एल्गार परिषदेतून, यांच्या एल्गार संमेलनातून समोर आलेले आणि स्वतःला ओबीसी समाजासाठी, ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी झोकून देणारे lakshman hake हे समोर आले. मित्रांनो, lakshman hake हे मनोज जरांगे सारखे मैं उस रास्ते से पैदल जाऊंगा, बेसन खाके जाएंगे, डांबरी डांबरी से जाएंगे असे नसताना 2004 ते 8 फर्ग्युसन कॉलेज याच्या नामवान कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून जॉब करत होते. lakshman hake हे भुजबळांच्या एल्गार सभेतून ओबीसीच्या आरक्षणाचा बचाव करण्यासाठी समोर आले. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी ओबीसीतूनच आरक्षण हवं, सगळे सोयऱ्यांचेच हवं आणि कसा बोगस प्रकारे सगळे सोयऱ्यांचे हे दाखले वाटले जात आहे, ओबीसी दाखले हे वाटत आहे, हे लक्षात आल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी 450 जातींसाठी, 450 जातींचं रिझर्वेशन वाचवण्यासाठी ज्या प्रकारे लढा देण्याचं ठरवलेलं आहे तो लढा मित्रांनो खरंच पाहण्यालायक आहे आणि आपण सुद्धा मनोज lakshman hake यांना सपोर्ट करायलाच हवं. maratha समाजाला आरक्षण मिळायलाच हवं. मी पुन्हा एकदा सांगतो, maratha समाजाला आरक्षण मिळायलाच हवं, पण ते आरक्षण कोणत्या समाजाचं हिसकावून घेऊन कोणत्या समाजाला देणं हे मित्रांनो चुकीचं आहे. आज dhananjay munde, chagan bhujbal आणि pankaja munde ह्या सुद्धा lakshman hake यांना जाऊन भेटल्या. त्यामुळे या उपोषणामध्ये सुद्धा एक ताकद, जेव्हा मोठे नेते मागे उभे राहतात तेव्हा उपोषणामध्ये सुद्धा ताकद येते. मित्रांनो, ज्या प्रकारे मी सांगितलं की lakshman hake यांनी 13 जूनपासून या उपोषणाला सुरुवात केली आणि तेव्हापासून सरकारने जशी काळजी त्यांची घ्यायला हवी किंवा जसं त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं तशा प्रकारचं लक्ष त्यांनी दिलं नाही. मित्रांनो, लोकसभा जिंकल्यानंतर, स्पेशली लोकसभा जिंकल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी ज्या प्रकारचं महाराष्ट्रामध्ये पोलरायझेशन तयार केलं, मित्रांनो मी परत परत सांगतो, ज्या प्रकारच्या न्यूज आता तुम्हाला ऐकू येतात, ज्या प्रकारचे maratha आंदोलक जे सहकारी होते मनोज जरांगे पाटलांची, ज्या प्रकारे 100 कोटींची गोष्ट करतात, त्या गोष्टी ऐकल्यानंतर मित्रांनो खरंच विचार येतं की मनोज जरांगे पाटील ह्या नेत्यामागे मोठ्या प्रमाणावरती maratha समाज उभा राहिला. maratha समाज आणि एकमत त्यांचं ऐकणं दैवत आज maratha समाज त्यांना मानतो. आणि ह्या व्यक्तीने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडीचा उघड उघड प्रचार केला तेव्हाच लक्षात आलं होतं की ह्या व्यक्तीचं आरक्षण हा एक मुद्दा आहे, पण आरक्षणासोबत अजून काही या व्यक्तीला घ्यायचं आहे आणि ह्या व्यक्तीला उभं करण्यामध्ये हा मोठ्या साहेबांचा मोठ्या प्रमाणात हात राहू शकतो. तेच मोठे साहेब जे maratha आरक्षणाचे सगळ्यात मोठे शत्रू आहेत. जेव्हा साहेब मंत्री होते, जेव्हा साहेब मुख्यमंत्री होते, तेव्हा maratha आरक्षण देण्याविषयी किंवा maratha समर्थकांचे पाय पर कसे कापले जातील, maratha समाजाच्या आरक्षणाच्या समर्थकांचे पंख कापले कशा जाईल याचा शोध आणि याच्याच सोय पवार साहेबांनी केली. The best उदाहरण शालिनीताई पाटील आहे. शालिनीताई पाटील या maratha आरक्षणाच्या समर्थक होत्या, तर शालिनीताई पाटीलचं मंत्रिपद तर गेलंच, पण शालिनीताई पाटील यांना पुढच्या विधानसभेमध्ये तिकीट पण नाही मिळावी याची काळजी ही शरदचंद्र पवार साहेबांनी घेतली होती. मित्रांनो, ज्या प्रकारे लोकसभेमध्ये मनोज जरांगे पाटीलनी उघड उघड महाविकास आघाडीचा प्रचार केला, 10% सरकारने आरक्षण देऊन सुद्धा फक्त आणि फक्त अफवा फैलून आणि ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आणि ओबीसीतून आरक्षण पाहिजे हा हट्ट धरून ठेवला आणि आरक्षणाची मागणी किंवा उपोषण हे लोकसभेपर्यंत चालू ठेवलं आणि लोकसभेमध्ये उघड उघड महाविकास आघाडीचा प्रचार करून लोकसभेमध्ये एका पक्षाला पाडण्याचं काम हे मनोज जरांगे पाटलांनी केलं. पण लोकसभेनंतर मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं की ही सुपारी विधानसभेपर्यंतची आहे. मित्रांनो, sharad pawar साहेबांनी ही सुपारी विधानसभेपर्यंतची मनोज जरांगे पाटलांना दिली आहे. मनोज जरांगे पाटील साहेबांनी आरक्षण घ्यावं, maratha समाजाला आरक्षण मिळावं, पण तुमचं आरक्षण जर एका पक्षाला पाडण्यासाठी आणि एका पक्षाला निवडून आणण्यासाठी किंवा कोणाला समर्थन करण्यासाठी किंवा कोणाला राजकीय पाडण्यासाठी असेल तर तुमचा आरक्षणाचा मुद्दा हा मागे पडतोय मनोज जरांगे पाटील साहेब. अशाने लोकांचा विश्वास जो आज तुमच्यावर बसलेला आहे हा लोकांचा विश्वास उडेल आणि समाजामध्ये तेढ निर्माण नक्कीच होईल. ज्या प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही परत उपोषण सुरू केलं आणि परत सरकारकडे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणीची मागणी म्हणजेच ओबीसीतूनच आरक्षण हवं याची मागणी सुरू केली, तेव्हा ह्या लक्ष्मण हाकेसारख्या व्यक्तीला समोर यावं लागलं आणि अंतरवली जिथे तुम्ही तुमचं गाव आहे त्याच्याच वेशीवरती त्यांना पण मोर्चे आणि उपोषण सुरू करावं लागलं. अशा वेळेस जेव्हा होतं, जे तुम्ही अतिरेक महाराष्ट्राच्या राजकारणात पसरवलेला आहे, कोणत्याही अधिकाऱ्याला शिव्या द्यायच्या, कोणत्याही नेत्याला शिव्या द्यायच्या, याला पाडू त्याला पाडू, याला त्याचा घर दाखवू, त्याला त्याची खानदान दाखवू, याच्या 5 पिढ्या पाडू, त्याच्या 5 पिढ्या, ही अतिरेकीची जबान ही महाराष्ट्र कधी खपून घेतलं जाणार नाही. रिझर्वेशन maratha समाजाला मिळालंच पाहिजे आणि त्या रिझर्वेशन सोबत सगळा महाराष्ट्र उभा आहे. तो ओबीसी असू, तो एससी असू, तो एसटी असू, सगळ्यांची एकच मागणी आहे की maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण कोणत्याही समाजाचं आरक्षण घेऊन एका समाजाला देणं हे चुकीचं आहे. maratha समाजाला वेगळं आरक्षण घ्यावं, maratha समाजाने कोर्टात जावं, सेंट्रल गव्हर्नमेंटवर प्रेशर आणावं आणि तुम्ही काय करू शकता हे तुम्ही लोकसभेमध्ये दाखवलेलं आहे. परंतु अतिरेक जर असा चालत राहिला तर नेमकं विरुद्ध पोलरायझेशन व्हायला वेळ लागणार नाही साहेब. आणि हा समाजामध्ये तेढ जो निर्माण होईल, हा समाजामध्ये तेढ हा गावापर्यंत पोहोचेल आणि लोकालोकांपर्यंत पोहोचेल. शाळेतले मुलं सुद्धा एकमेकांची कास्ट विचारू लागतील, तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचं जहर आणि महाराष्ट्राच्या मानवताचं पुरोगामी महाराष्ट्राचं जहर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आज ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटलांना बळ देण्यासाठी sharad pawar, eknath shinde असे मोठमोठे नेते त्यांच्या भेटीला गेले, तसंच आज लक्ष्मण हाके यांच्याच सुद्धा उपोषणाला भर देण्यासाठी किंवा वजन देण्यासाठी पंकजाताई मुंडे dhananjay munde, chagan bhujbal हे नेते गेले. आज विजय वडेट्टीवार म्हणताय की मी ओबीसी मोर्चाला माझा पाठिंबा आहे, मी ओबीसी मोर्चाचा ठाम करतो. आज तुमची हिंमत त्यांच्या विरुद्ध बोलण्याची आहे का? आज तुमची हिंमत आहे का की हो आम्ही महाविकास आघाडीचे सुद्धा आमदार पाडू असं म्हणण्याची तुमची हिंमत आहे का? जर तुमच्यात असेल, आणि मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं की तुम्ही विधानसभा स्वतः लढवा, 288 जागा लढवा, महाराष्ट्र तुम्हाला मुख्यमंत्री बनेल manoj jarange पाटील साहेब. आणि मुख्यमंत्री बनल्यानंतर जसं आरक्षण तुम्हाला हवं तसं आरक्षण तुम्ही घ्या. प्लीज माझा व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.